नमस्कार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे 12वा हप्ता आता बहुतांश लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. 13व्या हप्त्यामधून जे आहे काही जण आता वगळले जाणार आहे. त्यातच जर बघितलं तर जे आहे सध्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला आहे. काही लाडक्या बहिणी जे आहे 12वा हप्ता त्यांना अजूनही मिळालेला नाही. तर पुढच्या काही दिवसामध्ये त्यांना हप्ता मिळणार का ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे 12वा हप्ता काही लाडक्या बहिणींना जमा झालेला आहे आणि काहींना झालेला नाही. त्याचं कारण असं आहे की काही जण जे आहे, काही लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या या योजनेतून बाद झालेल्या आहे किंवा काही लाडक्या बहिणींच्या बँकेमधली जी प्रोसेसिंग आहे ती स्लो आहे, त्यामुळे ते आज किंवा उद्या हे पैसे जमा होऊ शकतात. मात्र ज्या लाडक्या बहिणींना आज किंवा उद्या पैसे येणार नाही त्यांनी समजून घ्यायचं की त्यांचं नाव या ठिकाणी जे आहे कॅन्सल झालेलं आहे. अशा महिलांना आता पैसे मिळणार नाही आणि ज्यांना आत्तापर्यंत पैसे आलेले आहे तर त्यांना ही योजना सुरळीत राहणार आहे. धन्यवाद.